माझे हात पकडले, ठीक आहे. अशा हात पकडले किंवा सिंगल हँड पकडला, सिंगल हँड पकडला. काय करायचं, डोक्यामध्ये असेल तुमच्या सेफ्टी पिन, ती काढायची. काय करायचं हे बघा, इथे काय करायचं, इथे मारू शकता, इथे इथे मारू शकताय, समजलं? काय होईल मग, तो सोडेल, ब्लड तर निघेलच, किती धार असते याला, समजलं? किंवा सेफ्टी पिन याचा वापर करून तुम्ही काय करू शकताय, त्याच्यावर अटॅक करू शकता आणि जेव्हा हात सुटेल तेव्हा लगेच पळू शकतो. ठीक आहे. पळता एकच क्लिप पण लगेच निघाली पाहिजे. कुठे मारायचे? हातांवर, समोर दाखवत आहे असं जोरामध्ये मारायचं, ऍक्शन कर फक्त, मारू नको. काय होईल, पकड सुटून जाईल. टेक्निक करायची गरज पण नाही आपल्याला. ठीक, ही तुम्हाला मी टेक्निक दाखवलेली आहे. ठीक आहे. फक्त बेंड व्हायचंय. काय व्हायचंय? बेंड. पाय पकडायचे नाही, ताकदीमध्ये पकडलं. ठीक आहे, स्टार्ट. वन. असं आराममध्ये नाही, समजलं ना? आपल्याला वाचायचं. ठीक आहे, झटका द्यायचा आहे. हां, ठीक आहे. सुटेला पकड, लूज होते का? ताकदीमध्ये केलं तर होईल. ठीक आहे, बघा आम्ही करतोय, ताकदीने पकडायचं. हे बघा, बघा, आणि पाय पकडायचे. ठीक आहे, सांभाळायचं नाही. असं पकडलं जवळ, असं पकडल्यानंतर काय करा, सिम्पली पूर्ण आपल्याला लॉक करून ठेवलेले आहे. सिम्पली आपले हाताचे दोन अंगठे हे काय करायचे, त्याच्या डोळ्यामध्ये, मानेवर मारायचे, पण डोळ्यामध्ये काय करायचे हे बघा, काय होईल, काय होईल, बोला लवकर, डोळे फुटतील, सुटेल ना पकड. बघा तुम्ही काय टाकून बघा डोळ्यामध्ये काय होतंय बघा. आणि हे करता वेळी पूर्ण ताकदीने त्याच्यावर, ठीक आहे, असंच पकडून ठेवायचं, नंतर सोडला तरी चालेल इथून, एवढा एकदा लॉक केल्यानंतर. ठीक आहे, त्याला इथे पकडू शकता येईल. अजून एक तुम्हाला मी पण सांगितलं नाही, ही नली असते ती, हे बघा इथून नलीमध्ये असते. ठीक आहे, हा मागे जाणार आहे. त्याच्यानंतर काय करायचं, सिम्पली इथेच पकडून काय करायचं, आपला नी नी मेन पॉईंट मारायचे जोरामध्ये. ठीक आहे, डायरेक्टली बेस्ट नको, जमिनीवर पोचते, समजलं? डबल पेन घ्या, पकडलं, अशी साईड होती, बरोबर ना? करेक्ट. असं पकडलं, मग आपण पण असं पकडतो, तसं पकडलं. ठीक आहे, काय सिम्पल आहे आपल्याला वन टू. ठीक आहे, ही टेक्निक करायची, फक्त टर्न करायचे आणि कुठला तरी एक हात, जो पाय मागे पाय असेल ना त्या हातात हे करायचे. ठीक आहे, सेम तसं वाकायचं इथून.